दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पुणे येथून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पुणे शहरात शिक्षकांवर अन्याय होत असल्याचं उघडकीस आलंय. पुणे शहराला विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते आणि याच शहरात स्वर्गीय अमरचंदजी मुनोत शिक्षण संस्था संचलित मुनोत प्राथमिक विद्यालय व स्वर्गीय सौ झुंबरबाई मुनोत माध्यमिक विद्यालय कात्रज पुणे या संस्थेचे संस्थापक अशोक मुनोत व सचिव निखिल मुनोत, मुख्याध्यापिका सुरेखा सुतार हे गेल्या दहा ते बारा वर्षापासून कर्मचाऱ्यांचे शारीरिक, मानसिक, आर्थिक छळ करत असल्याचं उघडकीस आलंय. या अन्यायाविरोधात शिक्षण विभागाला दिनांक सतरा मे दोन हजार तेवीस रोजी तक्रार अर्ज, विनंती अर्ज करून तसेच स्मरणपत्र देऊनही शिक्षण विभागाने आतापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही. शेवटी सर्व कर्मचाऱ्यांनी या होणाऱ्या अन्यायाविरोधात लढा देऊन सहकारी शिक्षण मल्लिकार्जुन वाडेकर यांच्यावर होणाऱ्या जातीवाचक शिवीगाळ, वेठबिगारीसारखी कामे लावणे, प्रति महिना पगारामधून दहा टक्के रकमेची मागणी करणे, जातीवरून हिनवणे, हीन दर्जाची वागणूक देणे, नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी देणे, अशैक्षणिक कामे लावणे यासारख्या होणाऱ्या अन्यायाविरोधात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद नुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा भारती विद्यापीठ police स्टेशन या ठिकाणी दाखल करण्यात आलाय. वाडेकर मल्लिकार्जुन या शिक्षकांनी police ठाण्यात या प्रकरणी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी संस्थापक अध्यक्ष अशोक मुनोत, सचिव निखिल मुनोत व मुख्याध्यापिका सुरेखा सुतार या तिघांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये निखिल मुनोत यांना पोलिसांनी अटक केली असून दोन आरोपी म्हणजेच अशोक मुनोत व सुरेखा सुतार फरार आहे. सदर विद्यालयातील कर्मचारी गेल्या वर्षभरापासून शिक्षण विभागाकडे न्याय मागत आहे, तरीही शिक्षण विभाग जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत आहे. संस्थापक सचिव आणि मुख्याध्यापक यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नसल्याचं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. आता तरी शिक्षण विभागाला शिक्षणाधिकारी, संचालक, उपसंचालक यांनी संस्थेवर व शाळेवर प्रशासन नेमून कर्मचाऱ्यांवर होणारा अन्याय व शाळेत चालणारी बेकायदेशीर कामं, बेकायदेशीररित्या फी वसुली, पालक, विद्यार्थी व कर्मचाऱ्यांची होणारी पिळवणूक याबाबत शिक्षण विभाग आता तरी दखल घेणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागू नये. गणेश केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.